जिची तलवार या शिवाजी महाराजांकडे, ही मूर्तीच फोडून टाकूया. क्षणाचाही विलंब न लावता खाडकन मूर्ती जमिनीवर आपटली. ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या मूर्तीच्या. जाती घेऊन माणसं बोलावली, भरडली मूर्ती, रांगोळी केली आणि त्या तुळजापूरच्या प्रांगणात पसरवून दिली. आणि तो क्रूरकर्मा अफजल खान हत्तीवर बसून खदखदा खदखदा हसत होता. म्हणत होता, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, है कोई माई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फिर से पैदा कर सके? राजांना राग नसेल का हो आला? राजांना राग नसेल का हो आला? माझी तुळजाभवानी फोडली माझी. पण नाही, जिजाऊ माझी शिकवण त्यांच्या पाठीशी होती. अल्प अशा सैन्यानिशी जर सामोरे जाल तर पराभव निश्चित हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे प्रतापगडाच्या पायथ्याशी आल्यानंतर योग्य संधी मिळताच त्यांनी वाघनखं खुपसून खानाचा वध केला. का तर शंभू महादेव अधिष्ठान होतं. जटाटवी गलज्जलं प्रभाव भावितस्थले गलेवलंबलंबिता भुजंगतुंड मालिका डमड्डमड्डमड्डमं निनादमर्डवर्वयं चकार चंड तांडवं तनोतुनं शिवं शिवं. जटाकटाह संभ्रमं भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि दधग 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 दजल्ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. ओम नमः शिवाय. भक्ती होती. कशी भक्ती होती? देशाप्रतीची भक्ती होती, राष्ट्राप्रतीची भक्ती होती, मातीप्रतीची भक्ती होती. माता आणि माती याला आपण कधीच विसरायचं नाही. एका विलांटीचा फरक, पण संपूर्ण आयुष्य आपलं त्या मार्गे जातं. मातेच्या उदरात आपल्याला जन्म घ्यायचा आहे आणि शेवटी मातीमध्येच विलीन होऊन जायचं आहे. खूप मोठं बनायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे जीवनात, पण पाय आपले जमिनीवर मातीवरच राहिले पाहिजे. आणि जन्मदात्या आईबापांना आपण कधीही विसरता कामा नये. अशा प्रत्येक क्षणोक्षणी प्रत्येक प्रसंगामध्ये जिजाबाईची शिकवण, जिजाबाईची राजनीती, न्यायनीती यांचा उपयोग हा शिवाजी महाराजांना होत होता. यशाची घोडदौड सुरू होती. जिजामातेचं वय वाढत होतं. जिजामातेला पाहायचं होतं की शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला पाहिजे. फक्त जिजामातेलाच वाटत होतं असं नाही, तेथील सर्व जनतेला वाटत होतं की नाही, आपल्याला राजा मिळाला पाहिजे. हिंदूंचे, सर्व हिंदूंचे श्रद्धास्थान जो काशी विश्वेश्वर आहे, त्या काशी विश्वेश्वरावरही अनेकदा हल्ले होत होते, अनेकदा त्याचा विध्वंस केला जात होता. तेथील जनता सैरभैर झाली होती, पुजाऱ्यांचे आयुष्य धोक्यात आले होते. अन्याय करणारा अन्याय करतच होता, पण न्याय मागणार तर कुणाकडे मागणार? कारण न्याय मागायला आपल्या हक्काचा राजाच नव्हता.
त्यावेळी शिवाजी महाराजांना अभिषेक होणं, त्यांचा राजा म्हणून घोषित होणं हे खूप महत्वाचं होतं. आणि म्हणूनच काशी विश्वेश्वराचे जे पंडित आहेत गागा भट्ट यांच्या हाताने शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यात आला आणि शिवाजी महाराज छत्रपती म्हणून घोषित झाले. ते मासाहेबांना म्हणाले, मासाहेब आपल्या मनाप्रमाणे झालंय, आम्ही राजा झालो, सिंहासनावर बसलोय. दुसऱ्या दिवशी जिजामातेने त्यांना दिवाणखान्यात बोलवलं. तुम्ही राजा झाला हे खरं आहे, तुम्ही राज्यकारभार करणारे छत्रपती आहे हे खरं आहे, पण हे राज्य कोणाचं आहे? त्या ठिकाणी अनेक स्त्रियांना आमंत्रित केलं होतं. हे राज्य या स्त्रियांचं आहे, हे राज्य या स्त्रियांचं आहे ज्यांचे वडील, ज्यांचे भाऊ, ज्यांचे पती स्वामी युद्धामध्ये मरण पावले आहे, त्यांनी देहत्याग केलेला आहे, सर्वस्व अर्पण केलं आहे. अशा या भगिनींचं हे राज्य आहे, तुम्ही विसरू नका. या भगिनींना तुमच्या राज्यामध्ये ताठ मानेने जगता आलं पाहिजे. परस्त्रीला माते समान मानण्याची दृष्टी त्यांनी शिवाजी राजांना दिली होती. त्यांनी शिवाजी राजांवर हे संस्कार बालपणापासूनच बिंबवले होते. त्याचं प्रतिबिंब आज पाहायला मिळत होतं. सर्व जनता शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये सुखाने आनंदाने राहत होते. कोणाचं भय त्यांना नव्हतं. जिजामातेचं वय वाढत होतं. अभिषेक राज्याभिषेक झाल्यानंतर काही दिवसांनी झालं की जिजामाता सर्व महाराष्ट्राला स्वाभिमानाचा मंत्र शिकवून अनंतात विलीन झाली. सर्व स्त्रियांना त्यांनी आत्मनिर्भर होण्याचा संदेश दिला, ज्याला आपण सेल्फ डिफेन्स म्हणतो म्हणतो ना, तर ती आत्मनिर्भरता आपणही सगळ्यांनी शिकली पाहिजे. सर्व मुलींनी या जिजाऊंचा जे गुण आहे ते अंगीकारणं आवश्यक आहे. ते कोणत्याही भूमिकेत असो, आई असो, सासू असो, बहीण असो, पत्नी असो वा मुलगी असो, हे गुण जर आपण घेतले तर खरोखरच जिजामातेची जयंती आज आपण साजरी केलं केलं हे आज सार्थक होईल असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर.